नमस्कार मित्रांनो, welcome to Advik's Ocean of Stories. आजच्या गोष्टीचे नाव आहे बीरबलचीहुशारी. एकदा बिरबल आणि अकबर टेहाळणीवर गेलेले होते. तेव्हाच बिरबलला एक तुळशीचं झाड दिसलं. बिरबलनी त्या झाडाचे पाय पडले. अकबरनी म्हटले, हे काय करतोयस तू? बिरबल म्हणाला की तुळशी माझी माता आहे, मी तिचे पाया पडत आहे. तर अकबरला राग आला. त्यांनी ते झाड उपटून फेकून दिलं. त्याच्यानंतर बिरबलला एक युक्ती सुचली. त्यांनी खाज सुटणाऱ्या झाडाजवळ अकबरला नेलं आणि तिकडे तो झाडाचे पाय पडायला लागला. अकबरनी परत विचारले, हे काय करतोयस तू? तर बिरबल म्हणाला की मी यावेळेस माझ्या बाबांचे पाय पडतोय. तर अकबरला परत राग आला. तो झाड उपटून फेकणारच होता. तेव्हाच जसंच त्यांनी हात लावला तसंच त्याला खूप खाज सुटायला लागली. खाजवत खाजवत तो थकला आणि बिरबलला म्हणाला, हे काय केलं मला या झाडाने, मला माझी मदत कर. तर बिरबलाने म्हटले की बघ, समोर माझी अजून एक माता आहे, तिला विचार, तू तिला राग दिला आहेस, तिची माफी माग आणि तिलाच एक उपाय विचार. तिकडे एक गाय होती. अकबर त्या गायीजवळ गेला आणि म्हटले की मला माफ कर, मला एक उपाय सांग ज्यांनी माझी खाज जाईल. तर गाय म्हणते की माझं शेण आहे, त्याच्यात हात टाक, तुझी खाज चालली जाईल. तर अकबर ठीक आहे म्हणतो आणि टाकतो. त्याचे हात खराब होतात पण खाज जाते. त्याच्यानंतर अकबर म्हणतो बिरबलला की आता मी काय करू, माझे हात खराब झाले आहेत, मी दरबारात असं जाईन तर सगळे माझ्यावर हसतील. तर बिरबल म्हणतो की तू गंगेत जा, तर तिकडे तुझे हात पण साफ होतील आणि अंग पण. अकबर ऐकतो आणि चांगली आंघोळ करतो गंगेत डुबकी मारून. तो म्हणतो की मला बरं वाटलं. बिरबल म्हणतो की आता माझ्या आईची माफी माग आणि जा. ह्यानी आपण हे शिकतो की आपण आपल्या मातेला केवढाही त्रास दिला तरी ती आपल्याशी चांगलीच वागेल. आपल्याला पण असंच बनायला पाहिजे. कोणीही आपल्याला कितीही त्रास दिला तर आपल्याला त्याच्याशी चांगलं वागायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळेल. हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद.